नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत राज्यभरातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांच्या संदर्भातली बातमी. राज्यभरात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या असून त्यांचे निकाल काल सर्वत्र जाहीरसुद्धा झालेले आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महाविकास आघाडीनं अनेक ठिकाणी मुसंडी मारत विरोधकांना धोबीपछाड दिलेली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये एकनाथ खडसे यांनी बोदवडचा गड राखत मंत्री गिरीश महाजन आणि चंद्रकांत पाटील या दोघांना मोठा धक्का दिलेला आहे. तर दुसरीकडे जळगाव जिल्ह्यातील अमळनेरमध्ये सुद्धा महाविकास आघाडीनं तब्बल 11 जागा आपल्या पारड्यात पाडून विद्यमान आमदार अनिल भाईदास पाटील यांनी माजी 3 आमदारांना धोबीपछाड लगावली आहे. या संपूर्ण निवडणुकांमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा विजय झाल्याचं विद्यमान आमदार अनिल भाईदास पाटील यांनी म्हटलेलं असून दुसरीकडे मात्र अनिल भाईदास पाटील यांच्या महाविकास आघाडीनं मोठ्या प्रमाणात पैशाचा दुरुपयोग करून विजय खेचून आणल्याचा आरोप विरोधक करताना दिसत आहेत. या संपूर्ण निवडणुकांमध्ये पैशांचा वापर झाला ही गोष्ट तितकीच खरी असावी अशी चर्चा अनेक ठिकाणी बोलली जाते आहे. तर दुसरीकडे अनिल भाईदास पाटील यांनी विरोधकांनी जनतेची फसवणूक करून न केलेल्या कामांमुळेच त्यांना हार पत्करावी लागली असा आरोपसुद्धा केलेला आहे. तर दुसरीकडे भाजपचा एकेकाळी भाजप शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या अमळनेर शहरामध्ये आता मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाविकास आघाडीने मुसंडी मारून आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. चला तर मित्रांनो, या संपूर्ण घडामोडींचा एक विशेष वृत्तांत आपण बघूया.
जळगाव जिल्ह्यात सुद्धा त्याच पद्धतीने रिझल्ट आपल्याला बघायला मिळाले.
अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात प्रथम मिळतील.
आज अमळनेरच्या विजयामध्ये सर्वप्रथम मी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे आभार मानतो. महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं या ठिकाणी शतशः आभार मानतो आणि अमळनेर तालुक्यातल्या सर्व नागरिक असतील, जनता असेल, मतदार असतील, त्या सर्व मतदारांचं मनापासून आभार मानतो.
जय हिंद, जय भारत.
आणि त्यांनी ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रतिसाद दिला, असाच विकास आणि असाच पाठिंबा अमळनेर तालुक्यामध्ये महाविकास आघाडीलाच प्राप्त असेल.
दादा, भाजपच्या गडाला चून लावलाय तुम्ही.
हे भारतीय जनता पार्टीचा गड इथं कधीच नव्हता. तो याच्यापूर्वी जर का होता तर ते एक विशिष्ट कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आमच्या सर्वांच्या प्रयत्न. राष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या बाजार समित्या आपल्याला प्रत्यक्ष सत्तेमध्ये येताना दिसत आहेत, जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास 5 ते 6 कृषी उत्पन्न. सर्वप्रथम मी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे आभार मानतो. महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं या ठिकाणी शतशः आभार मानतो आणि अंमळनेर तालुक्यातल्या सर्व नागरिक असतील, जनता असेल, मतदार असतील, त्या सर्व मतदारांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांनी ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रतिसाद दिला, असाच विकास आणि असाच पाठिंबा अंमळनेर तालुक्यामध्ये महाविकास आघाडीलाच प्राप्त असेल.
दादा, भाजपच्या गडाला सुरुंग लावलाय तुम्ही.
हे भारतीय जनता पार्टीचा गड इथं कधीच नव्हता. तो याच्यापूर्वी जर का होता तर ते एक विशिष्ट कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आमच्या सर्वांच्या प्रयत्नातून होता. तो 2016-17मध्येच भाजपचा गड इथून निघून गेलेला आहे. आत्ता या क्षणाला भारतीय जनता पार्टीचा केवळ फक्त ओरिजिनल 2 ते 3 उमेदवार हे निवडून आलेले आहेत. बाकीचे सगळे व्यापाऱ्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. अपक्ष जो उमेदवार निवडून आला आहे त्याचासुद्धा आम्हालाच पाठिंबा असणार आहे आणि महाविकास आघाडीचे जवळपास 11 उमेदवार या ठिकाणी विजयी झालेले आहेत. असा 14 लोकांसह आम्ही त्या ठिकाणी 14 लोकांच्या उमेदवारांसह, विजयी उमेदवारांसह त्या ठिकाणी मार्केटमध्ये सभापती, उपसभापती आणि सत्ता त्या ठिकाणी आम्ही ठेवू. आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या बाजार समित्या आपल्याला प्रत्यक्ष सत्तेमध्ये येताना दिसत आहेत, जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास तो 2016-17मध्येच भाजपचा गड इथून निघून गेलेला आहे. आत्ता या क्षणाला भारतीय जनता पार्टीचा केवळ फक्त ओरिजिनल 2 ते 3 उमेदवार हे निवडून आलेले आहेत. बाकीचे सगळे व्यापाऱ्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. अपक्ष जो उमेदवार निवडून आला आहे त्याचासुद्धा आम्हालाच पाठिंबा असणार आहे आणि महाविकास आघाडीचे जवळपास 11 उमेदवार या ठिकाणी विजयी झालेले आहेत. असा 14 लोकांसह आम्ही त्या ठिकाणी 14 लोकांच्या उमेदवारांसह, विजयी उमेदवारांसह त्या ठिकाणी मार्केटमध्ये सभापती, उपसभापती आणि सत्ता त्या ठिकाणी आम्ही ठेवू. आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या बाजार समित्या आपल्याला प्रत्यक्ष सत्तेमध्ये येताना दिसत आहेत, जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास 5 ते 6 कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा हा लागलेला आहे. ये तो सिर्फ झाकी है, जिल्हा परिषद पंचायत समिती अभी बाकी है. ज्या पद्धतीने मार्केट कमिटीचा या ठिकाणी विजय आपल्याला बघायला मिळतोय, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील आणि त्याच्यानंतर विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने वज्रमूठ बांधलेली आहे, ती वज्रमुठीचा शिक्का हा विजयामध्ये आपल्याला स्थलांतरित झालेला येणाऱ्या काळामध्ये दिसेल.